मी माझ्या आई बहिणीच्या बाजूने राहू नये का? त्याला पाचवा राग आहे, मी ब्राह्मण आहे आणि मी मराठ्यांना हरवून टाकेन. त्याचं जर नाही ऐकलं तर ते माणसं संपविते. हे पोरग जर असंच राहिलं आणि हे जर समाजाशी निष्ठावान राहिलं तर समाजाला डंक सुद्धा लागू शकत नाही. पण मात्र आपण बरबाद झाल्याशिवाय राहत नाहीत हे त्यांना वाटतं. समाजाचं आपलं स्वप्न होतं गुलाल उधळा, समजून घ्या. यांचं स्वप्न होतं दहा टक्के दिलं की असा गुलाल उधळा, उधळला नाही. याचा अर्थ त्यांनी ओळखून घेतला, आता काय खरं दिसत नाही, आपला अपमान झाला. दुसरं सांगतो, देवेंद्र फडणवीसला मागं राहून हे का करतोय ती शंका भाजपमधल्या असणाऱ्या मराठ्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेसमध्ये असणाऱ्या पक्षातल्या सगळ्या मराठ्यांना तुमचा मुलगा म्हणून सांगतो, विश्वास ठेवा नाही तर नका ठेवा. फक्त मराठा म्हणून आज तुमच्या समोर कथन करणार. तो काय असं करतोय त्याचं कारण आहे, आपल्या आई बहिणीचे डोके फुटले त्या दिवशी तो पोलिसांकडून झाला आणि आपण सांगितलं हे आई बहिणी तुझ्या आहेत आणि त्याला ती माफी मागावं लागली. तेव्हाचा राग त्याच्या डोक्यात आत्तापर्यंत. मी माझ्या आई बहिणीच्या बाजूने राहू नये का? मी काय चूक नाही केली. दुसरं, त्याला एकदा उपोषण सोडायला यायचं होतं, त्याला डाग धुवून घ्यायचा होता मराठा समाजात आणि तो आई बहिणीला शिव्या दिल्यामुळे मी नाही येऊन दिला. त्याला तिसरा राग आहे, अमित शहा संभाजीनगरला येणार होता, तो आला नाही. त्याला चौथा राग आहे, एकोणीस तारखेला नरेंद्र मोदी येणार होता होते. त्याला पाचवा राग आहे, मी ब्राह्मण आहे आणि मी मराठ्यांना हरवून टाकेन. मी आजपर्यंत त्याला जातीवर कधीच बोललेलो नाही. त्याच्या डोक्यात डोक्यात वेगळ्या कुठे आहे, त्याचं जर नाही ऐकलं तर ते माणसं संपविते. मी पक्ष म्हणून बोलत नाही, माणूस म्हणून तुमच्याशी बोलतो. त्याचा जे ऐकणार नाही तो संपला जातो. तुम्हाला एकच उदाहरण देतो, त्याला पुढे गेलेलं कुणी खपत नाही. एखादी जात मोठी झालेली त्याला जमत नाही आणि त्याला त्याचे गुलाम म्हणून ऐकणारी जात लागते. आणि मराठी मात्र एका बाजून आले आणि पोरग जर राहिले तर आपला विषय संपला. मग पर्याय याला बदनाम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मला बदनाम करायचं आणि मला संपवायचं. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, त्याचा नाही ऐकल्यावर काय होतं. मी त्याचा केलेला अभ्यास एकनाथ शिंदेचा सुद्धा सांगणार, अजितदादांना सुद्धा सांगणार, सुट्टी कोणालाच नाही माझ्याकडे.
त्याच्याबद्दल केलेला अभ्यास त्यांनी हे लोक मुंबईत पेरले आणि यांना सगळी ताकद पुरवली, पोलीस यंत्रणा पुरवली, मीडियाच्या बांधावर प्रचंड दबाव आणून त्यांनाही दाखवायला लावले. सगळे मराठ्यांचे आमदार सुद्धा आजूबाजूने पेरले. त्यांनी एकच विडा उचलला नसता तो जर म्हणला तर कोणीच बोलू शकत नाही, कारण पाथर्डीत एका माणसाने सांगितलंय तो बाबा देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यावर वीस एकोणीस तारखेला खाली आलेला वरून. त्याच्यामुळे तो जर म्हणला तर ह्या राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणला तर काहीच होऊ शकत नाही राज्यात, काहीच. हे जे चाललंय तर त्याच्या जीवावर चाललंय आणि त्याचा न ऐकल्यावर काय होतं ते सांगतो तुम्हाला. जो माणूस स्वतःचा कधीच पक्ष सोडू शकत नाही त्याच्या धाका धाका पक्ष सोडायची वेळ लोकांवर आहे. त्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. एकनाथ खडसे साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत, कधीच सोडायची वेळ आली कधीच. विनोद तावडे साहेब कधीच बाहेर जाऊ शकत नाहीत, पक्ष सोडून जावं लागलं दिल्लीला. नाना पटोले साहेब कधीच भाजप सोडू शकत नाही, सोडावं लागलं. पंकजा मुंडे आणि त्यांचा बाप आणि त्यांचा मामा आयुष्यात भाजप सोडू शकत नाही. आज असूनही घुटमत म्हणजे औषध पेल्यासारखी. मला कुठं यायचं हे तुम्हाला सांगतो, मला यांचं काय होतं याच्याशी देणं घेणं नाही. देवेंद्र फडणवीस काय चीज आहे आणि मराठी एक झाले त्यांना काय तो करायला निघाला हे मला तुम्हाला सांगायचं आता, कारण हे त्यांच्या जवळच्याच लोकांची मंत्र्यांची माहिती. तो किती आत घुसतो आणि त्याची किती यंत्रणा भारी हे त्याला आता रात्री झोपाची ताबी. माझ्या विरोधात तू काय वापरशील? बदनामीचे षडयंत्र, बरोबर ना? बदनामीबद्दल मी शेवटी सांगतो मी तुम्हाला काय ते, त्याच्यावरही बोलणार आहे. जो कधीच पक्ष सोडू शकत नाही त्यालाही सोडायची वेळ येते. याच्यामुळे मी माणूस म्हणून आज बोलतोय, फक्त ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांनी गपचिप मान हलवून तरी मान्य करा म्हणा. कधीच महादेव जानकर साहेबाचा धनगराचा नेता म्हणून मोठा नाही होऊ देणार कधीच. मी आज फक्त माणूस म्हणून बोलतोय, देवेंद्र फडणवीस काय चीज हे सांगतो. बामणी कावा माझ्या विरोधात चलू देणार नाही, याला मनोज जरांगे मराठ्याचं पोट्ट म्हणतो. तो हा बामणी कावा जर मिळाला नाही ना तर माझं नाव बदलून ठेवीन मी, तो आता ध्यानात ठेव. मी तुझ्याकडेच येतोय आता. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुझ्या सागर बंगल्यावर पायी येणारे उपोषण करत मेलो ना मधी याच्या दारात नेऊन टाका मराठ्यांना, मला निघालो तुझ्याकडे.
पण ह्यो काय करू शकतो हे तुम्हाला सांगतो. ह्यो काय करू शकतोय हे तुम्हाला सांगायला लागलो. याला मी सांगतो, याला पक्षाकडे ओढू नका. मी सांगतो, याला पक्षाकडे घेऊ नका. कधीच आयुष्यात जीव जरी गेला, फासावर जरी लटकेलं तरी प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी सोडू शकत नाही. एवढा धाक भरीला जेलचा की प्रफुल्ल पटेलाला राष्ट्रवादीत यावं लागलं, त्या काँग्रेस भाजपमध्ये यावं लागलं. मी माणूस म्हणून तुमच्याशी आज बोलतोय, कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत. पण ना विलाज केला, जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेलं बरं. तो इकडं आला. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार. छगन भुजबळ कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत नाही आणि अजित पवारचं त्याचं जमत सुद्धा नाही, तर ते दोघं एकीकडे जाऊ शकत नाही. तरी बी पुन्हा जेलला देवेंद्र फडणवीस टाकीन म्हणून छगन भुजबळला तिकडं अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं. एकनाथ शिंदे साहेब कव्हा शिवसेना सोडू शकत नाहीत. बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विला. आता मला एक प्रश्न पडलाय, तो ज्यांना जेलला पाठवलं ह्या पुऱ्याला, हे तो ह्या पक्षात आल्यावर कसं काय चांगले झाले? आणि मला निष्ठा सोडा लावून दहा टक्के तो घ्यायला लावणार, मग मी चांगला होणार आणि आरोप बंद होणार ना. कर तुला आरोप करायचे तर मी मराठ्या सोडित नाही, कर तुला काय करायचं मग वाकडं. म्हणजे त्यांच्या दोरीत मला आणून बसतो, तुला आरोपात घेरी. मुंबईत सगळ्या यंत्रणा तुझ्या विरोधात बसवली, त्याला सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून दिल्या, तुला घेरणार. एकदा समाजावरची निष्ठा सोडून दहा टक्के मान्य कर, नाही तर तुला घेरून संपवणार. देवेंद्र फडणवीस, तू मनोज जरांगेच्या नादी लागलाय, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुला पुरून उरील तवाच गप्प बसायला मी आता.